नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, स्वागत आहे आपलं तुमच्याच प्रिय यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Shree Coaching Classes. तर या व्हिडिओचा निमित्त असं आहे की मागील 15-20 दिवसापासून आपण एक बॅच प्रमोट करत होतो, ज्याचं नाव आहे इंग्लिश बेसिक बॅच. तर या बॅचचे ॲडमिशन्स रिगार्डिंग किंवा बाकी इतर ज्या काही हालचाली आहेत, मी कंटिन्यू अपडेट देत होतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, तसेच व्हॉट्सॲप आणि इंस्टाग्रामवर सुद्धा देत होतो. तर मला असं म्हणायचं आहे की ज्या प्रकारे तुम्ही त्या बॅचची व्हॅल्यू जाणून घेतली आणि मोठ्या प्रमाणावर त्या बॅचला तुम्ही प्रेम दिलं, तुम्ही भरपूर ॲडमिशन्स त्या बॅचमध्ये घडवून आणले आणि आत्ता जे काही आहे ते आमचं लाईव्ह ॲक्शन सुरू होणार आहे, सुरू झालेलं आहे. 4 दिवसापासून आम्ही त्या बॅचच्या सिलेबसला सुरुवात केलेली आहे. तर मी तुम्हाला विश्वास देतो की येत्या 4 महिन्यात ज्या ज्या विद्यार्थ्यांना या बॅचमध्ये आपण एनरोल केलेलं आहे, पालकांनी विशेषतः ज्या ज्या विद्यार्थ्यांना या बॅचमध्ये एनरोल केलेलं आहे, तर 100% त्यांचं जे काही रीडिंग स्किल आहे, जे काही रायटिंग स्किल आहे इंग्लिशचं, बेसिक वोकॅबलरी जी काही आहे ती पूर्णपणे व्यवस्थित आम्ही करू आणि त्याच्यावरती आम्ही छानपणे वर्कआउट करू. हेच सांगण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो मी हा व्हिडिओ करत आहे. तर अशा विशेष प्रोग्रामसाठी तुम्ही जो काही इंटरेस्ट दाखवलेला आहे, तर असाच इंटरेस्ट आणि अशाच प्रकारचे प्रोग्राम आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. तर नक्कीच तुम्हाला मागील बेसिक मराठी बॅचचा रिझल्ट जो काही तो आवडलेला आहे, त्यामुळेच तुम्ही या बॅचसाठी तुमचा इतका इंटरेस्ट तुम्ही दाखवलेला आहे, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि स्वागत आहे त्या मुलांचं जे काही या बॅचमध्ये शिकण्यासाठी त्यांनी ॲडमिशन घेतलेले आहे. बॅच आपली व्यवस्थित आहे आणि सगळं काही व्यवस्थित सुरू आहे. आणि पालकांनो, तुम्हाला आणखी एक असं विचारायचं आहे की इतर तुमच्या कोणत्याही विषयासंदर्भात जर काही प्रश्न असतील किंवा असे विशेष काही बॅचेस लॉन्च करायचे असतील, त्याबद्दल आम्हाला नक्की कळवा. विद्यार्थ्यांना कुठे अडचणी येत आहेत, त्यांना काय त्रास होतो अभ्यासात, कुठे ते अडत आहे, याबद्दलसुद्धा आम्ही विशेष लक्ष देणारी बॅच सुरू करण्याचा प्रयत्न करू. व्यवस्थित विषय संदर्भात घेऊन आम्ही एकेका विषयाला टार्गेट करण्याचा प्रयत्न करत आहोत. मागील एक वर्षापासून 3 स्पेशल बॅचमध्ये आपण इंग्लिश, मॅथ्स आणि मराठी या तिन्ही सब्जेक्ट्सला आम्ही टार्गेट केलेलं आहे. आणि जर तुम्हाला हवं असेल तर यानंतर आम्ही इतर कोणते सब्जेक्ट जर तुम्ही सजेस्ट करत असाल तर आम्ही नक्कीच त्याचीसुद्धा तयारी करून घेऊ. तर तुम्हाला करायचं काय, तर या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला सांगायचं आहे की नेमकं तुम्हाला कोणत्या सब्जेक्टचा गायडन्स हवा आहे आणि त्या हिशोबाने आम्ही त्या सब्जेक्टला झिरोपासून स्टार्ट करू आणि नक्की विद्यार्थ्यांना आम्ही प्रोग्रेसमध्ये आणण्याचा प्रयत्न करू. नक्की त्यांना त्या सब्जेक्टच्या त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या मुळापासून संपवण्याचा प्रयत्न करू. तर कमेंट करून नक्की कळवा. Thank you very much. Thank you for watching the video till the end.